माननीय मोदीजींनी आपल्या वाढदिवसाला ज्या मंदिराला भेट दिलेली होती ते हे मंदिर shri kshetra garudeshwar mandir gujrat.
नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज थोडी खुशी थोडा गमवाला दिवस आलेला आहे, शेवटचा दिवस. केवडियाला आज आम्ही आहे आणि आमचं हॉटेल आहे साई इन आणि तिथे आज तिथूनच आम्ही एकमेकाचा निरोप घेणार आहोत. आज फक्त आणि फक्त आमचा प्रवास आहे आणि घरी जाण्याचे सगळ्यांना वेध लागलेले आहे.
बेस्ट टूरतर्फे मी जी आहे टूर मॅनेजर तुमच्याकडे.
अविनाश, आपलं आजचं सरप्राईज साईट सीइंग काय आहे? garudeshwar datta mandir. वा,
चला मग निघायला पाहिजे आता.
गिरनारला आम्हाला दत्त दर्शन झालं नाही म्हणून आम्हाला अविनाशनं गरुडेश्वर इथलं दत्त मंदिर दाखवलं. या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की एक दिवस श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी गांडाबुवांना भरूचहून बोलावून घेतले. पूज्य स्वामीजींनी सांगितले, ह्या देहाचा भरोसा नाही, म्हणून ही मूर्ती वाडी किंवा गाणगापूर येथे जाऊन ठेवून या अथवा एखाद्या योग्य भक्तास द्या. त्याच रात्री श्री दत्तप्रभूंनी गांडाबुवांना स्वप्नात येऊन सांगितले, येथे आम्हास कायम लीला करावयाचे आहे, म्हणून या स्थळी श्रद्धावंत भक्तांच्या मदतीने मंदिर बांधून घे. या स्थानाचे महात्म्य वाडी गाणगापूर प्रमाणे हळूहळू वाढेल, म्हणून येथे मूर्ती ठेवून पुजाऱ्याची व्यवस्था कर. गांडाबुवांनी स्वप्नातील गोष्ट सांगण्यासाठी एक विनंतीपत्र तयार केले. ते प्रत्येक भक्तास दाखवून कोणाकडूनही पैसे न मागण्याची गोष्ट केली. नंतर श्री दत्त मंदिराची पायाभरणी स्वामीजींचे प्रिय भक्त श्री छगनलाल कुबेरलाल भट्ट यांच्या हस्ते संवत 1970 वैशाख शुद्ध सप्तमीच्या दिवशी केली. आज श्री दत्त मंदिरात मध्यभागी श्री दत्त प्रभू तसेच त्यांच्या उजवीकडे पूज्य आद्य शंकराचार्य तसेच डावीकडे विद्यादायिनी सरस्वतीची मूर्ती आहे. या तीनही मूर्ती संगमरवरी आहेत. यांची प्रतिष्ठापना पूजनीय ब्रह्मानंद स्वामींनी केली होती. पूज्य स्वामीजींनी समाधी घेतलेल्या जागी श्री समाधी मंदिर बांधण्यात आले आहे. समाधीसमोर श्री स्वामीजींच्या निर्गुण पादुकांचे मंदिर आहे. 1914 मध्ये गरुडेश्वर मुक्कामी नर्मदा मातेच्या कुशीत स्वामीजींनी समाधी घेतली. स्वामीजी परोक्षपणे आपल्यात आहेत, म्हणूनच प्रत्येक दत्त भक्तांसाठी गरुडेश्वर हे श्रद्धास्थान आहे.
नंतर आरतीला सुरुवात झाली, पण आरती तर गुरुजी म्हणत होते आणि इकडे वाद्यांचे आवाज येत होते, पण हे वाद्यांचे आवाज कुठून येत आहेत ते मात्र कळत नव्हतं. तर हे काय, इथून येत आहेत वाद्यांचे आवाज. <laughs> मंदिर बघून आम्ही नंतर मार्गस्थ झालो. रजियावाडी चहापान झालं आणि आम्ही पुढे निघालो. आणि हा हायवे अगदी सुपर से ऊपर म्हणावा असा हायवे. पण एक गोष्ट खटकली की अगदी काश्मीर से लेके कन्याकुमारी तक म्हणतात तसं वॉशरूमची चांगली व्यवस्था अगदी क्वचित आढळते. ही अतिशय खेदजनक बाब आहे. म्हणजे मेरा देश बदल रहा है, पण हा बदल जेव्हा होईल तेव्हा खरं. पुढे 2 तासाच्या जर्नीनंतर आम्ही एअरपोर्टवरती पोहोचलो आणि आमची ही गुजरात ट्रिप ही सुफळ संपूर्ण झाली. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आधीचे भाग जर बघितले नसतील तर जरूर जरूर बघा. नमस्कार.